नमस्कार ताईंनो, आता थंडीचा महिना चालू झाला आहे आणि इडली डोसा प्रत्येकाच्या घरात आवडीचाच मेनू असतो. तर त्याचं पीठ आंबत नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने जर पीठ आंबवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच तुम्हाला मदत होईल. इथे मी तीन वाट्या तांदूळ घेतला आहे आणि एक वाटी उडीद डाळ घेतली आहे. मी जिथे राहते तिथे अशी उडीद डाळ भेटते, आपल्या इकडं अशी डाळ भेटते, इथं अख्खे उडीद भेटतात. तर एक वाटी अशी घ्यायची आहे, स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण ना डाळीला पावडर वगैरे लावलेलं असते, ते दोन ते तीन पाण्यानं असं धुवून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता एकदम असं पांढरं पाणी पडलं आहे, त्यामुळं दोन ते तीन पाण्यानं धुवून घेण्याची खरंच इथं गरज आहे. तांदूळ वगैरे सुद्धा एकदम छान असं धुवून घेतले म्हणजे एकदम स्वच्छ निघतात. हे बघू शकता किती पांढरं पाणी निघालं आहे. डाळीचं तर पाणी असू शकत नाही, पावडर वगैरे लावली जाते कारण किडे होतात डाळीला आणि तांदळाला म्हणून. तर इथे बघा मी डाळ स्वच्छ धुतली, तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घेतले दोन तीन पाण्यानं. नंतर ह्याच्यात एक चमचा मेथीदाणा टाकून घ्यायचा आहे आणि सहा ते सात तास असं भिजत घालायचं आहे. आणि थंडीच्या महिन्यात जेव्हा आपल्याला भिजत घालायचं असतं ना तेव्हा लवकर भिजत घालायचं आणि लवकर मिक्सरला बारीक करून घ्यायचं. इथे बघा एकदम छान असं भिजलं आहे आपलं सहा ते सात तासानंतर डाळसुद्धा एकदम छान अशी भिजली आहे. एक वाटी मी इथं इथं मी एक वाटी पोहे घेतले आहे. तीनास एक प्रमाण इथं डाळ आणि तांदूळचं घेतलं आहे. त्याच्या त्यासाठी ना एक वाटी पोहे एकदम योग्य होतात, जास्त झाले तर तुमची इडली बिघडू शकते. तर इथं बघा डाळ आणि तांदूळ मी एकत्रच मोठ्या ज्युसरच्या भांड्यात बारीक करत असते आणि ह्याच्यात जे पाणी आपण डाळ आणि तांदूळाचं असतं तेच ह्याच्यात घालायचं, म्हणजे पीठ आंबण्यास जास्त मदत होते. ते पाणी वापरलं म्हणजे एकदम छान असं पीठ आंबलं जातं, कारण त्या पिठात आंबूसपणा उतरलेला असतो. पोहे आपले छान भिजले, नंतर डाळ तांदूळ पोहे एकत्रच मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकदम छान असं बारीक पेस्ट होते. आणि पोहे थोडेसे वाटायला अवघड जातात, पण असे वाटले ना एकदम छान अशी बारीक पेस्ट होते. सगळे अशी चांगली अशी बारीक पेस्ट करून घेतली की हे हलवून घ्यायचं, एकजीव करणं महत्त्वाचं आहे. नंतर मिक्सरच्या भांड्यात थोडंसं आपलं पीठ राहिलेलं असतं त्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे पीठ ना आंबवताना रात्री ना जास्त तुम्ही घट्ट नाही ठेवायचं, जर जास्त घट्ट ठेवलं तर आंबवायला थोडासा प्रॉब्लेम येतो, म्हणजे फुलायला प्रॉब्लेम येतो. थोडंसं पाणी पण टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ झालं पाहिजे, म्हणजे हो का व्हिडिओ दाखवत आहे मी तशा पद्धतीने. नंतर काय करायचं, इथे एक ट्रिक आहे, गरम पाणी करायचं, आपल्या बोटाला चटका बसेल एवढंच पाणी गरम करायचं. नंतर ते ताटात काढून घ्यायचं आणि थोडंसं म्हणजे आपण बोट टेकवू शकतो एवढंच पाणी गरम पाहिजे, जास्त गरम नको. आणि आपण ज्या भांड्यात इडलीचं पीठ ठेवलं आहे ते दहा ते पंधरा मिनिट त्यात ठेवून द्यायचं. पाणी गार झाल्यानंतर पाणी टाकून द्यायचं आणि अशा पद्धतीने पीठ ठेवून द्यायचं कोणत्या तर एकदम उबदार जागेत. तुम्ही पीठ बघू शकता एकदम छान असं आंबलं जातं. पीठ उबदार जागेत एकदम ठेवून द्यायचं किंवा ब्लँकेट वगैरे सुद्धा त्यावर ठेवू शकता, त्यामुळे पीठ एकदम छान असं आंबतं. किचनचं जाळी जरी उघडी असेल तर ती बंद करून घ्यायची ज्या दिवशी आपल्याला पीठ हे इडली बनवायची आहे त्या दिवशी.
तर इथे बघू शकता एकदम छान असं पीठ भिजलं आहे. ह्याच्यात ना सोडा घालायची गरज असते ना पाणी घालायची गरज असते. अशा पद्धतीने जर तुम्ही पीठ भिजवलं तर एकदम छान अशी इडली याची बनली जाते. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. फक्त काही टिप्स आहेत त्या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. इथं आता मी इडली करून तुम्हाला दाखवत आहे. तर माझं मी भांडं आहे ना इडलीचं, ते एकदम छोटंसं भांडं आहे. तर इथं मी कापडावर ठेवून इडल्या बनवत आहे. तर कापडावरून ठेवून कापडावर इडल्या केलेल्या एकदम छान असे सॉफ्ट होतात आणि पटकन निसटल्यासुद्धा जातात. आता इथं मी वाफ वाफलण्यासाठी ठेवत आहे. एकदम छान वरून खालून अशी जाळी सुटली जाते ह्या इडलीला. आणि माझं भांडं छोटं असल्यामुळे ना इडली एकदम अशी छोटी वाटते, एकदम मिनी इडलीसारखी दिसत आहे, पण एकदम सॉफ्ट आणि स्पंजी बनली जाते. तुम्ही बघू शकता, म्हणजे असा हात लावला तरी तुटत आहे, अजिबात घशाला अडकत नाही किंवा रुतत नाही. अशा पद्धतीने जर इडली केली तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने ट्राय करा. तुम्ही बघू शकता, म्हणजे मी हात लावला तरी ते तुटत आहे, अजिबात घशात अडकत नाही ही इडली किंवा रुतत नाही. अशा पद्धतीने केली तर ह्याचे डोसेसुद्धा एकदम हॉटेल स्टाईल होतात आणि चवीलाही एकदम छान असे लागतात. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.